शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना केवळ महाराष्ट्र सरकार अडीच हजार रुपये पगार देत आहे. महाराष्ट्रातल्या मत लहान मुलांना, बालकांना पोषण देऊन सशक्त करण्याचं काम जे महिला करतात त्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र मात्र अशक्त करण्याचं काम करत आहे. त्यांना केवळ अडीच हजार पगार देऊन. माझं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये नव्हे देशातला एकंदरीत अभ्यास केला तर लक्षद्वीप, पांडिचेरी, तामिळनाडू, केरळ या राज्यामध्ये नऊ ते दहा हजार पगार दिला जातो. महाराष्ट्र लोकविकासाभूमी आणि प्रगतशील राज्य असं म्हटलं जातं. या महाराष्ट्रामध्ये या कर्मचाऱ्यावर अन्याय होऊ नये, किमान वेतन कायद्याप्रमाणे वीस हजार पगार द्यावा ही आमची नवभारत कामगार संघटनेची मागणी आहे. या महिन्या मागच्या वर्षी आम्ही आंदोलन केलं होतं शांततेच्या मार्गाने. यावर्षी हे आंदोलन करून आम्ही धरणे धरून ही मागणी सरकारला करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. शासनाने त्याची दखल घ्यावी, नाहीतर येत्या काही काळामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन आम्हाला मुंबईमध्ये मंत्रालयासमोर बसावं लागेल असा मी सरकारला इशारा देतो. त्यापूर्वी सरकारने वीस हजार किमान वेतन द्यावं अशी मी महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहे तुमच्या वतीनं, आणि ते त्यांनी मान्य करावं अशी माझी विनंती आहे.
जर त्यांनी केली नाही तर याच्या पुढे काय करणार मग? दरवर्षी तुम्हाला हे करावं लागतं मोर्चा.
मी तुम्हाला एक सांगतो, आता आम्ही सगळ्या विभाग सहा विभागामध्ये आंदोलन करणार आहोत, त्या त्या विभागीय आयुक्तांना सांगणार आहोत आणि ते झालं नाही तर महाराष्ट्राच्या मंत्रालयासमोर आम्ही जाऊन बसू आणि मागणी झाल्याशिवाय, पूर्ण झाल्याशिवाय उठणार नाही असं मी तुम्हाला वाक्य सांगतो या निमित्ताने.
किती कामगार संघटनाचे आपल्याला समर्थन मिळालं?
हां,
समर्थन किती लोकांनी दिलं तुम तुम्हाला जे बाकीचे जे कामगार आहेत?
तुम्हाला एक सांगतो मी, आज तुम्हाला अजून दिसला असता मोठा कार्यक्रम इथे मराठवाड्यामध्ये, पण पावसामुळे जरा थोडंसं आम्हाला आंदोलन थोडं आवर्त घ्यावं लागलं, त्यामुळे नाहीतर या ठिकाणी पाच ते दहा हजार लोक आली असती. एवढी परिस्थिती कठीण आहे, कामगारावर अन्याय होत आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांचा नवभारत कामगार संघटनेला पाठिंबा आहे. विभागीय आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, त्यांना सांगितलं आपण आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये एक नाशिक विभागामधल्या नाशिक लोकांचं एक आपण आंदोलन ठेवलेलं आहे, अमरावती विभागामध्ये तिकडचं एक आंदोलन ठेवलेलं आहे. आता हे दोन चार आंदोलन झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना घेऊन एकदा मंत्रालयासमोर बसलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांचं आणि महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ हलल्याशिवाय आपल्याला ते काही देणार नाही, अशी माझी एकंदरीत धारणा आहे. आप आपण आज शांततेच्या मार्गाने सांगत आहोत का आम्हाला पगार वाढ करून द्या. लक्षद्वीप राज्य आहे, पॉंडिचेरी राज्य आहे, केरळ आहे, तामिळनाडू आहे, तिथे साडेनऊ ते दहा हजार रुपये पगार दिला जातो. आमचं महाराष्ट्र राज्य प्रगतिशील राज्य आहे, विकासाचं राज्य आहे. या राज्यामध्ये अडीच हजार रुपये शोभा देत नाही. पण हे सरकार ऐकणार नसेल तर आपल्याला आंदोलनाची तीव्रता वाढवावी लागेल आणि मुंबईला जाऊन बसावं लागेल. ह्या संख्येने नाही तर लाखोच्या संख्येने जावं लागेल आपल्याला. महाराष्ट्रात दोन सव्वा दोन लाख कर्मचारी आहे. आपलं संघटन सगळीकडे चालू आहे. सगळ्यात पावसामुळे मी सगळं समजू शकतो, कारण मी माजलगावहून गाडी निघाली होती, गेवराई, नगर ते संगमनेर, सिन्नर, त्या सगळ्या लोकांना सांगावं लागेल की तुम्ही येऊ नका. भोकरदनहून पण काही लोकांना सांगितलं की तुम्ही येऊ नका, कारण पावसामुळे सगळ्या अडचणी आहेत. त्यामुळे तुम्ही देवी धावत पडत या ठिकाणी आला, पण तुमचा लढा असल्यामुळे हा आपला लढा आहे, आपल्यासाठी करायचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी ताकदीने लढलं पाहिजे एवढंच मी सांगतो. या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपलं आंदोलन संपलं असं जाहीर करतो. आपले जिल्हा अध्यक्ष तुम्हाला सूचना.
पोषण आहार कामगारांना विनंती करतो की.